MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
काढा लावून कोणाचा फोटो आपण उभे आहोत.
हा.
काढा लावून कोणाचा फोटो आपण
अखेर पोलिसांनीच केला
हा.
उभे आहोत.
तिचा दफनविधी. पांढरकवडा येथे स्त्री जातीचे अनोळखी प्रेत पांढरकवडा ते घाटंजी रोडवर I T I जवळ अंदाजन वय चाळीस, मृत अवस्थेत अतिशय कुजलेल्या व शरीराला जंगली जनावरांनी खाल्लेले दिसून आले. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र मेशकर, सहाय्यक पोलीस
काढा लावून कोणाचा फोटो आपण
हा.
उपनिरीक्षक प्रेमदास फुलुके, जमदार राजू रणमले व कर्तव्यदक्ष तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मडावी
उभे आहोत. काढा लावून कोणाचा फोटो आपण
हा.
यांनी घटनास्थळी गाठून पोस्टमॉर्टम केले.
उभे आहोत.
यावेळी रुग्णसेवक राजा कुरेशी, अक्षय शेडमाके, अनिल पवार यांच्या उपस्थितीत
काढा लावून कोणाचा फोटो आपण उभे आहोत.
हा.
मृतक महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. मारेगाव वार्ता, वाजेद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.
काढा लावून कोणाचा फोटो आपण उभे आहोत.
हा.